मुलांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती निमित्त एक सुंदर भाषण पाहणार आहोत. लिहून घ्या. चला तर मग, सुप्रभात सर्वांना. आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्व येथे भारताच्या महान योद्धा आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एका राजाचे नव्हे, तर संपूर्ण देशाचे प्रेरणास्थान आहेत. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे आईवडील म्हणजे जिजाऊ मासाहेब आणि शहाजीराजे भोसले. जिजाऊंच्या संस्कारामुळे आणि शिक्षणामुळे छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये धैर्य, न्यायप्रियता आणि स्वराज्याची भावना निर्माण झाली. त्यांनी मराठा साम्राज्य उभे करण्यासाठी अनेक लढाया केल्या, परंतु त्यांच्या युद्धनीतीमुळे ते अनेकदा शत्रू विजय मिळवू शकले. त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले आणि त्यांच्या प्रशासनामध्ये सर्व धर्म समभाव होता. महाराज हे फक्त एक पराक्रमी योद्धा नव्हते, तर एक उत्तम प्रशासक, कुशल नेतृत्वकर्ता आणि जनतेचा राजा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवले की संकट कितीही मोठे असले तरी त्याला सामोरे जाण्यासाठी आपल्याकडे धैर्य आणि चातुर्य असले पाहिजे. त्यांच्या विचारामुळे आणि त्यांच्या या कार्यामुळे ते आजही लोकांच्या मनामध्ये अजरामर आहेत. आजच्या दिवशी आपण त्यांच्या विचारावर चालण्याची आणि त्यांच्यासारखी निष्ठा, शौर्य व न्यायप्रियता जोपासण्याची प्रतिज्ञा करूया. त्यांच्या कार्याचा आणि जीवनाचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय शिवाजी, जय भवानी. धन्यवाद मित्रांनो. असेच व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जाता जाता एवढंच मी म्हणेन, स्वराज्य स्थापनेचा घेतला वसा, जगात अजरामर झाला शिवबा. त्याग आणि पराक्रमाची शिकवण दिली मराठी मातीला, त्यांच्यामुळेच प्रतिष्ठा मिळाली, त्यांच्यामुळेच प्रतिष्ठा मिळाली. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.